श्री स्वामी समर्थ. गावाकडे आल्यानंतर आम्हाला 2-3 ठिकाणी पाहुण्यांच्याकडे जायचं होतं. तर आम्ही म्हटलं लवकरच नियोजन करावं, म्हणजे 2-3 ठिकाणी जाता येतं, छान बसता येतं, गप्पा मारता येतात, नाहीतर खूप गोंधळ होतो. तर अशा वेळेला आम्ही ठरवलं की घरी काहीच बनवत बसायचं नाही, चहा नाश्ता जेवण बाहेरच करायचं. तर आम्ही बाहेरच चहा नाश्ता घेतला. इथे आल्यानंतर चहा घेतला, नाश्ता केला. त्याचबरोबर मुलांनीसुद्धा त्यांच्या आवडीचं एन्जॉय केलं आणि तिथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर जाताना वाटेमध्ये खूप असे ऊसाचे गाडे एकदम छान असे ताजे ताजे म्हणजे फ्रेश ऊस भेटतो. तर अशा रस होता. तर मुले बोलले आम्हाला ऊसाचा रस हवा आहे. तर मुलांनी मागितल्यानंतर आपल्याला द्यावाच लागतो. आणि मुलांचं कसं असतं, बाहेर गेल्यानंतर खायला प्यायला सतत मागत असतात, तसंच असतं बघा आमच्या मुलांचं. तर आम्ही तिथे थांबलो थोडा वेळ सावलीला. त्यानंतर म्हणजे त्या जे काका होते ना, त्याने आम्हाला छान ताजा ऊसाचा रस काढून दिला. त्याच्यामध्ये ना मसाला ॲड केला, तर त्या मसाल्यामुळे ह्या ऊसाची टेस्ट आहे ना खूप छान अशी एकदम चविष्ट लागत होती. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ना त्यांनी बर्फ अजिबात ॲड केला नाही, त्याच्यामुळे मुलांना अजिबात त्रास होणार नाही या रसाचा. आणि हा रस शक्यतो गावाकडेच भेटत असतो, एकदम ओरिजिनल एकदम फ्रेश होता. त्याचबरोबर त्यांचं खूप सारं साहित्यसुद्धा होतं विकायला. गूळ होता, काकवी होती, त्याचबरोबर छोट्या छोट्या गुळाच्या ढेपा होत्या. तर आम्ही म्हटलं चला बघावं आणि आपल्याला हवं ते घ्यावं. तर आम्ही आमच्या आवडीनुसार घेतलं. त्यानंतर आम्हाला एका छोट्या बेबीला भेटायचं होतं. तर बेबीला भेटायचं म्हटल्यानंतर कपडे, त्याचबरोबर सोन्या चांदीचं आपल्या बजेटप्रमाणे छोटी तरी वस्तू घ्यावीच लागते, अशी आमच्या इकडे पद्धत आहे. तर आम्ही मसूर फाट्यावरती इथे आलो. इथे महादेव ज्वेलर्स म्हणून आहेत, हे जे शॉपवाले काका, त्यांना विचारलं आमचं यूट्यूब चॅनल आहे, तर आम्हाला शूट करायचं आहे, तर चालेल का तुमचं शूट केलं तर तुम्हाला आवडेल का? तर ते त्यांना दाखवलं, त्यांनी चॅनल पाहिलं. त्यानंतर ते बोलले ठीक आहे चालेल. त्यांची परमिशन घेतल्यानंतरच आम्ही शूट केलं. त्यानंतर उगाच त्यांना वेगळं वाटायला नको, बरोबर ना, त्यामुळे त्यांची परमिशन घेतली. त्यानंतर छान शूट केलं. त्याचबरोबर आम्हाला जे हवं ते त्यांनी दाखवलं, सोन्याचं चांदीचं 4-5 क्वालिटी दाखवल्या. खूप छान छान व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. आम्ही आमच्या पसंतीनुसार खरेदी केलं. खूप छान छान सोन्या चांदीच्या सगळ्या व्हरायटी एकदम छान अशा बेस्ट आहेत. आणि त्यांनी योग्य दर लावला आणि त्यांची जी बोलण्याची पद्धत, समजून सांगण्याची पद्धत एक नंबर. म्हणजे काही शॉपवाले ना अगोदर विचारतात तुमचे बजेट काय आहे तेवढंच दाखवणं. तसे हे काका काहीच बोलले नाही. जेवढ्या आम्ही क्वालिटी दाखवायला सांगितलं तेवढ्या सगळ्या दाखवल्या. आपण सगळ्या वस्तू बघितल्यानंतरच ठरवत असतो काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, बरोबर ना. तर आम्हीसुद्धा सगळ्या वस्तू पाहिल्या. त्यांच्याकडे खूप साऱ्या बघू शकता असं गळ्यातलं वगैरे बँगल्स वगैरे खूप छान छान अशा क्वालिटी वगैरे होती. तर तिथून आम्ही ज्या बेबीला भेटायचो तिकडे गेलो. तिथे काही शूट करता आलं नाही. त्यांचं असं छान असं घर आहे, बाहेर शेतामध्येच आहे. तर खूप छान असं वातावरण होतं, हिरवंगार एकदम. तर तिथे आम्ही बसलो, बेबीला पाहिलं, तिथलं काही शूट करता आलं नाही. त्यानंतर पुन्हा एका गावाकडे जायचं होतं, तिकडे जायला निघालो.
त्यानंतर तिकडेच रात्रीचं जेवण वगैरे झालं आमचं. असा हा आमचा दिवस होता. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Creation या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.